नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरातून या आठवड्यात बाहेर जाण्यासाठी चार सदस्य हे नॉमिनेट झालेले आहेत, सूरज, निखिल, अभिजित आणि योगिता. तर मित्रांनो, आता या चार सदस्यांपैकी कोणता सदस्य हा घराबाहेर जाईल याच विषयी आपण आज बोलणार आहोत. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, की अशाच Bigg Bossच्या नवनवीन अपडेटसाठी एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, हे चार सदस्य आहेत जे घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. त्यांचे ओपनिंग वोटिंग ट्रेंड्स आलेले आहेत आणि त्यानुसार आपण जर पाहायला गेलं तर चार नंबरवर निखिल आहे. निखिलला फक्त शंभर टक्केपैकी चार टक्के मतं पडलेली आहेत. त्यानंतर तीन नंबरला योगिता आहे आणि योगिताला फक्त शंभर टक्केपैकी अकरा टक्के मतं पडलेली आहेत. तर दोन नंबरला अभिजित आहे आणि अभिजितला शंभर टक्केपैकी सत्तावीस टक्के मतं पडलेली आहेत आणि सूरज आहे त्याला शंभर टक्केपैकी अठ्ठावन्न टक्के मतं पडलेली आहेत.
तर मित्रांनो, जर आपण पाहिलं की या चार सदस्यांपैकी कमी मतं आहेत ती निखिलला पडलेली आहेत. शंभर टक्केपैकी फक्त चार टक्के मतं पडलेली आहेत आणि प्रेक्षक त्याला अजूनही नापसंती दाखवत आहेत. त्यामुळेच मला असं वाटतं की मित्रांनो, या आठवड्यामध्ये निखिल दामले हा घराबाहेर जाण्याची दाट शक्यता असू शकते. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे? निखिल, योगिता, अभिजित, सूरज यापैकी कोणता सदस्य हा घराबाहेर जाऊ शकतो? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.